नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आहे अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजचे. आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील कांदा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून लाईव्ह स्वरूपात पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती आहे कोल्हापूर येथे अवकाळी आठ हजार चारशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर दोन हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्व संदर चौदाशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे जुन्नर नारायणगाव येथे अवकाळीले सत्तर क्विंटल, जास्तीत दर दोन हजार रुपये क्विंटल जात आहे चिंचोड कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे सोलापूर येथे अवकाळीले त्रेचाळीस हजार पाच चारशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर दोन हजार नऊशे रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती येवला येथे अवकाळीले चार हजार पाचशे क्विंटल, जास्तीत दर दोन हजार एकशे एकतीस रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे लासलगाव येथे अवकाळीले बारा हजार चारशे तीस क्विंटल, जास्तीत दर दोन हजार पाचशे अकरा रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे लासलगाव निफाड येथे अवकाळीले दोनशे पन्नास क्विंटल, जास्तीत दर दोन हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बस सायखेडा येथे जास्तीत दर दोन हजार शंभर रुपये क्विंटल जात आहे लाल कांदा. बघा तसं पुढील बाजार समिती आहे वाई येथे जास्तीत दर दोन हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लोकल कांदा. बघा तसे पुढील बाजार समिती आहे पिंपळगाव बसवंत येथे अवकाळीले चौदा हजार पाचशे पंच्याहत्तर क्विंटल जात आहे पोळ कांदा, जास्तीत जास्त दर दोन हजार तीनशे सहासष्ट रुपये.